पाझर तलावाच्या भिंतीवरील वहिवाटीचा रस्ता अडवून जीवे मारण्याची धमकी. प्रभाकर चेडे. पाझर तलावाच्या भिंतीवरून सामायिक शेतात जाणारा रस्ता अडवला दोघा शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांच्या जीवितास धोका, रस्ता खुला करून द्या अन्यथा तहसील पुढे आमरण उपोषण. शेवगाव तालुक्याच्या चेडे चांदगाव येथील गट नंबर अठ्ठावीस मध्ये प्रभाकर रामभाऊ चेडे, सुनीता सुभाष चेडे यांची सामायिक शेती आहे. या शेतात जाण्यासाठी पाझर तलावाच्या भिंतीवरून गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून वहिवाटीचा वडिलोपार्जित रस्ता असून या रस्त्यालगत असणाऱ्या परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे हे दोघे शेतकरी वडिलोपार्जित रस्त्यावरून जाऊ देत नसून महिलांना पुढे करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे आमच्या शेतात उभे पीक असून देखील आम्हाला शेतात जाता येत नसल्याने आमचे मोठे आर्थिक नुकसान झाले असल्याचा आरोप करून तहसीलदार साहेबांनी आम्हाला आमचा वडिलोपार्जित रस्ता खुला करून द्यावा, अन्यथा आम्ही गुराढोरासह सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी बुधवार दिनांक बारा रोजी शेवगाव तहसीलदार यांना लेखी निवेदनाद्वारे दिला असून आमच्या जीवितास धोका असल्याने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
मी सुभाष रामभाऊ चिडे, राहणार चेडे चांदगाव. आमचे क्षेत्र गट नंबर अठ्ठावीसमध्ये आहे. आमचा हा ह- तळ्याच्या पाझर तलावून रस्ता होता चाळीस वर्षापासून. हे परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे, त्यांचा मुलगा अविनाश संभाजी चेडे हे समज रस्त्याने जाताना येताना रस्त्यात दांडके घेऊन बसतेत, हाणामारी करते, हा मारू म्हणतात. हे तहस तहसीलदार साहेबांनी आम्हाला हे रस्ता आठ दिव- दिवसाच्या आतमध्ये खुला करून द्यावा. आम्ही तसं त्यांना निवेदन दिले, न- नाही दिलं ते नाही झालं तर आम्ही चोवीस तारखेला आमरण उपोषणाची तयारी पण केलेली आहे.
गाडी बैल घेऊन येत असताना परमेश्वर भगवान चेडे त्याची मंडळी अनिता परमेश्वर चेडे, त्याचा संभाजीचा मुलगा मुन्ना, हे दोन चार जण पळत पळत आले, मला आडे झाले, काठ्या कुऱ्हाडीने फावडं घेऊन आला खांद्यावर, तर मला मारण्याची धमकी, माझ्या गाडीवाल्याला आडा झाला, गाडी माझी सोडून घेतली त्यांनी. आणि त्यांनी सोडून घेतल्यानंतर मी माझ्या मुलाला व भावाला बोलून घेतलं आणि मग मी त्याच्यातून सुटका करून शेनी निघून आलो. आणि मग त्याच्यानंतर मला शिवीगाळ त्याच्या मंडळीनं गचांडी दिली आणि तिनं लोटलं, तरी मी काहीच बोललो नाही. इतर मग त्याने जर उद्या माझ्या जीवाला काही जर कमी जास्त झालं याला शासन जबाबदार, जर नाही याची तरतूद केली तर मी चार दिवसाच्या नंतर उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.